तुम्हाला शब्द दिला, मला गाय पसंत आहे, तुम्ही आकडा सांगितला बाबा मी ह्या गोष्टीपर्यंत घेऊ शकतो. त्यानंतर मी तुम्हाला बी विचारलं नाही किंवा तुम्ही मला विचारलं नाही, जे अमाऊंट सांगितलं आपण पाठवून दिलं. पण ती प्रत्येकाची गोष्ट नाही ना, सगळ्याला ते जमत नाही.
हा, पण ते तात्काळ निर्णय घेत, तात्काळ निर्णयामुळं मला बरं वाटलं.
तात्काळ निर्णयाचे फायदे किती झाले ते माझ्या मनाला माहीत. आज जे वासरू दिलंय आपल्याला त्या वासरानं आपलं पारणंच फेडलेलं आहे. कुठं बी उभं करू शकतो छाती ठोकून, कुठल्या क्षेत्रात ते आपल्याला कमी पडू शकत नाही.
मग नोकरीमधल्या, सरकारी नोकरीमधल्या प्रत्येकानं छाती ठोकून उतरत्या वयात दवाखान्याला पैसा घालण्यापेक्षा आताच तोच पैसा देशी गायला जर चांगल्या मोजला, चांगल्या माणसाकडे मोजला, कष्ट केलेल्या पारख असलेल्या माणसाकडे मोजला, तर तुम्हाला कळून आलंय फळ मिळतंय.
सरळ आहे हो.
हा, पण
तुम्ही सोनं घ्यायला गेल्यावर तिथं बार्गेनिंग करताय का?
<laughs> ते सोनं तर पोटात घालाय
ऐका की आता मी एक छोटंसं उदाहरण देतो. सोन्याच्या दुकानात गेल्यावर म्हणताय का 5-10 रुपये कमी कर, पण तुम्ही शेतकऱ्याकडे गेला की मेथीची पेंडी त्यानं 10 रुपयाला सांगितलं, त्यातनं म्हणतो यार 5 रुपयाला जोडी, 5 रुपयाला देत 2 घेतो 10 रुपयाच्या.
नाही.
ते वाक्यात तुम्ही सोनाराच्यात का बोलत नाही?
बरोबर आहे.
ते जाणणाराला आहे हो, न जाणणाराला काय नाही.
हा.
शेतकऱ्याची व्यथा फक्त शेतकरीच जाणू शकतो. ज्यानं कधी त्या मातीसंग नाळ जोडलीच नाही त्याला हे कळणारच नाही कधी.
तसं नोकरदारांची लाख लाख रुपये पगार असणाऱ्यांचा आत्मविश्वास चवीच्या गोष्टीत कोणाचाच नाही. 99.99% लोकांचा 0.1% मध्ये तुमच्यासारखे येतात. हा माझा सर्वे झालाय.
विषय कसा आहे, नाही नाही, विषय कसा आहे माहिती आहे का, पैसा दुनियात भरपूर आहे, पण कुठं यूज करायचा आणि कसा यूज करायचा हे माणसांना कळालं नाही अजून.
हा, आता मी एक मीडियाचा मालक असल्यामुळं, एक चॅनलचा मालक असल्यामुळं एकापेक्षा एक अनुभवतोय दररोज गोष्टी.
नाही बरोबर आहे. कसं आहे माहिती आहे का, जशी समाजात तुम्हाला माणसं वेगवेगळी भेटत असतात तसे वेगवेगळे अनुभव तुम्हाला आमच्यापेक्षा जास्त येतात.
हा, व्यवहाराच्या बाबतीत, पारखच्या बाबतीत, निर्णयाच्या बाबतीत, चर्चेच्या बाबतीत, आजारांच्या बाबतीत, परत तुम्हाला सांगतो गाराणं ऐकण्याच्या बाबतीत, आणि किती तर पैसावान माणूस असू द्या, कितीही मोठा हुद्दा असू द्या, तर त्याचा आत्मविश्वास चवीच्या गोष्टीत नाही.
बोलण्यात नाही ते नाही. कसं आहे, करणं, बोलणं आणि प्रत्यक्षात आणणं ह्या तीन गोष्टी वेगवेगळ्या आहेत.
साहेब तुम्हाला खोटं वाटल, मोठमोठ्या हुद्द्यावरच्या लोकांनी अजून वर्ष वर्ष 2 वर्ष अजून माझ्या चर्चेत आहेत, पण गाय घेतली नाही.
कसं आहे, ज्याला स्वतःच्या मनापासून तिडीक आहे का नाही, पोट तिडीक म्हणते एक,
हा.
ज्याला पोट तिडीक आहे खरंच करायचे. माझ्याकडे पर्याय नव्हता. मग गाई यायची इच्छा होती, भावाकडे नेल्यावर भाऊ ठेवणार, पण परत मलाच म्हणणार असं केलं तसं केलं. त्यासाठी आपण गाय आज दुसऱ्याच्या दारात आहे, एवढा पैसा घालवून अजून घरी बी सांगितलं नाही मी. का नाही सांगितलं तर उद्या तीच कंडिशन होणार, ज्या पहिल्या गाय होत्या तसंच मग जर कालवड झाली तर मग त्याला त्या म्हणजे हे होणार नाही की बाबा आपल्याला खोंड पाहिजे आणि कालवडच होती, अशा फुकट देऊन टाकल्या गाय आपण.
हम्म. बरोबर.
जर आपण ही वस्तू घेतली तिची चीज झाली पाहिजे. जी केअर हा दोस्त करेल ना ती घरी होणार नाही मला बी कळालं ना.
बरोबर. आणि ते तात्काळ.
करणार की केअर, ऐका की
हम्म.
केअर करणार की.
बरोबर.
आता जो झालेला खोंड आहे ना त्याची केअर जेव्हा पाड होणार तिथं, पण गायची नाही होणार, ही मला माहिती.
हम्म. बरोबर.
4 वेळा मागून गेला जोडीदाराला खोंड,
बरोबर.
भाऊ आपला म्हणजे तो बी जोडीदार आहे, ते आपल्या घरी येणं जाणं असते.
हम्म.
4 वेळा खोंड मागितला, मी फक्त त्याला हेच म्हणलं, त्याला म्हणावं गाई नाही
हम्म.
आता खोंडा सकाळ गाई ने 9 महिने गाभणी करण गाई माझी मला दे, खोंडाचे पैसे देऊ नको.
बरोबर.
त्या गोष्टीला अजून राजी झाला नाही भाऊ, म्हणजे खोंड दे गाई नको.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे पिकवणारा जी जमीन आहे ती नको, फक्त त्यातनं निघायला सोनं पाहिजे, असा दृष्टिकोन आहे.
हम्म. हम्म.
आता तो पहिल्यापासून शेतीत आणि शेतीच करतोय तो,
हम्म.
पण गावाकडच्या माणसांची अशी अपेक्षा आहे.
मग नोकरदारांचा विषय असा आहे की आज तुम्ही माझ्याशी संपर्कात आहे, बरोबर आहे?
हा
तुम्ही मला ओळखताय, तुम्ही माझं काम बघताय, तुम्ही माझा प्रतिसाद बघताय, तुम्ही माझा एक एक अनुभव बघताय, तुम्ही माझा कार्य बघताय, व्हिडिओ बघताय, फोटो बघताय. त्यामुळं तुम्हाला कुठंतरी 10% तरी एक आत्मविश्वास आला असेल माझ्याकडनं एखादी गोष्ट घ्यावं का न घ्यावं, बरोबर आहे? मग मला सांगा, त्याला लाख रुपये पगार असणारा सरकारी नोकरदार हा बायकोला एकदा विचारतो, आईला एकदा विचारतो, बापाला एकदा विचारतो, भावाला एकदा विचारतो आणि चार चौघाला फोटो पाठवतो.
बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे ह्यातच त्याचा वेळ जाणार. मग ही गर्दी काय मला ओळखत असती का? त्या गर्दीनं का निर्णय द्यावा त्याला घे म्हणून?
गर्दी गर्दी निर्णय देणार की अपोजिटच निर्णय देणार तो?
हा, कारण गर्दीच काय, गर्दी जाणार जुन्या पिढ्यावर. आमच्यात पाळा मिळत होती, आम्ही पाळा घेत होतो आणि हाय आपल्या शेजारी येते एखाद्या गायला झाली कालवडती पाहुणा देतो म्हणला.
झालं वर्ष 2 वर्ष लाईनवर यायचा गडी पाक ढासळून जातो, नुसता नमस्कार घालून तासभर गप्पा मारण्यात सरकार नोकरदार चालला.
नाही, असल्यांची संख्या जास्त आहे.
पण मी जगापुढं मांडली नाही, वेळ आला म्हणून चर्चा करताना बोललो तो. भले शिफारस करणारे पण ठिकाण आहेत. तो माणूस तुमच्या कामाला येईल, त्याला चांगली द्या. चांगली हा शब्दच मुळात कळला. चांगली म्हणायचं आणि 10-15 हजारात मग
नाही नाही, चांगले म्हणायचं पण चांगले तयार करायला किती कष्ट लागते त्याचं त्याला माहीत ना.
आपण चांगली.
म्हणून मगाशी एक वाक्य बोललो साहेब, मी मुद्दा म्हणून बोललो की बाबा सोनाराच्या दुकानात गेल्यावर आपण 5-10 रुपये कमी करू शकत नाही ना.
हा,
तुम्ही घडवताय म्हणजे तुम्ही सोनारच आहे ना.
बरोबर.
जर मी सोनाराच्या दुकानात म्हणलं की बाबा तुम्ही असं करा की 1000 रुपये कमी आहेत, तो ऐकतो का? पण शेतकऱ्याची दानत आहे हो तेवढी ऐकायची.
बरोबर.
5 रुपयाची 10 रुपयाला सांगितली मेथी जोडी, तर त्यातनं बी अपेक्षा असते नोकरदार वर्गाची की बाबा त्यातनं बी कमी व्हावं.
बरोबर.
फक्त ते शेतकरी सहन करू शकतो आणि हे सगळ्या जगाला कळालेलं आहे.
होय होय.
ती दानत फक्त शेतकऱ्याकडेच आहे.
हम्म हम्म हम्म.
ज्यानं ब्रँड केला कुठला बी XYZ कुठला ब्रँड असू द्या, त्याला किंमत तय करायची ताकद आहे, पण शेतकऱ्याला ताकद नाही ती. त्याच्याकडे ती ताकद आली तर शेतकऱ्याला कोणापाशी वाकायची गरजच नाही ना.
बरोबर.
आज ज्या तुमच्याकडे वस्तू आहेत त्या त्या लाखाच्या पुढच्या आहेत त्या, पण ते कळणाराला आहेत, न कळणारा काय नाही.
बरोबर.
ते म्हणणार गय शेवट गयच आहे.
हम्म.
पण ज्याला कळालंय ती की बा तुमच्याकडे काय ब्रँड आहे, लाख द्यायला बी तो मागं पुढे विचार करणार नाही. पण कळणाराला आहे, न कळणाराला काहीच नाही.
बरोबर बरोबर.
आता पुढचा काय म्हणेल, पावशेर दूध देते, अर्धा लिटर दूध देते.
हम्म.
आपण ते पावशेर जेवढ्या वस्तू कमी त्याची किंमत जास्त, हीच कळालं नाही माणसासनी आजपर्यंत.
होय होय.
सोनं ग्राम मध्ये मोजलं जातं, त्यामुळे त्याची किंमत जास्त आहे.
हम्म.
ज्वारी गहू काढतोय शेतकरी, त्याला आहे किंमत.
हम्म.
हेच कळलं नाही माणसाला खरं काय ते.
त्यामुळे आता मी एकच डोक्यात घेतलंय की त्या पशुबद्दल सांगून कुणालाच काय कळत नाही. आता उलट सांगायचं, अगोदर माणूस बोलणारा ओळखा आणि मग मुख जनावर ओळखा. आता तुम्हाला एखादी वस्तू घ्यायची बरोबर आहे, तुम्हाला काहीच कळत नाही, पण वस्तू घेतोय ना आपण कोणाकडून तर मग ते माणूस आधी ओळखा,
हे एकदम बरोबर बरोबर आहे.
तो कुठल्या दृष्टिकोनाचा माणूस आहे आधी ओळखा.
आधी माणसात शिरा आणि मग मुख्य जित्राबात शिरा, तर तुमचा मार्ग सरळा लागणार.
बरोबर. हो हो.
आज काय तुम्हाला कुठं शिरता येत नव्हतं, ढेगभर जाहिराती असतात अमुक अमुक आमच्याकडे वासरं मिळतील, गाया मिळतील, खोंड मिळतील, तुम्हाला त्याच्यात शिरता येत नव्हतं.
कसं असतंय, एक विश्वास आणि पुढच्याचं काम हे जातीवनपणे जर बघितलं आणि पटलं तर ते शेवटपर्यंत पटणारच आहे.
हा.
आज मी बी तुम्हाला प्रश्न करू शकत होतो,
होय,
डोळ्यानं काही बघितली नव्हती,
बरोबर.
फोटोवरच सगळं आपला व्यवहार झाला, चर्चा झाली, सगळा काय व्यवहार झाला.
अजून पण बघितलं.
जेव्हा तुम्ही गाय घेऊन आला, जोडीदारानं एक दोन वाक्य मला सांगितले असतील की बाबा अशीच आहे तशीच आहे,
हम्म
आपण लय पैसे दिले.
हम्म.
म्हणलं त्याला बी हे समजावलं, म्हणलं पैसे लय दिलं म्हणून नकोस, वस्तू काय आली तुझ्याकडे हे तुला अजून 2-6 महिन्यानं किंवा वर्षानं कळेल की वस्तू काय आली आपल्याकडे.
<laughs> काय?
आणि जेव्हा त्याला म्हणलं ना तुम्हीच खोंड मागितलाय,
हा.
तर म्हणला खोंड तेवढा द्यायचा नाही आपल्याला, खोंड 1 वर्ष 1.5 वर्ष तरी आपल्याकडे ठेवायचे खोंड, त्यानंतर आपण विचार करू.
खोंड कोणी मागितला होता?
तुम्ही म्हणला ना आम्हाला मेसेज केला होता खोंड द्यायचा असला सांगा, देणार आहे का ठेवणार आहे.
<laughs> बरोबर.
तर म्हणला असं असं ज्यांनी आपल्याला गाय दिली त्यांनी आपल्याला मेसेज केला बाबा खोंड देणार असला तर सांगा मला एक वेळ. तर मी तेव्हा त्याला म्हणलं,
आता आता सांग म्हणायचं महाग आहे का स्वस्त?
तर मग तो म्हणला नाही आपण कमीत कमी 1.5 वर्ष तरी खोंड ठेवायचा, 1.5 वर्षानंतर आपण विचार करू.
हम्म. आता सांग म्हणायचं, आता गाईची किंमत किती झाली?
नाही, गायची किंमतच करू शकत नाही, गायची नाहीची किंमत करू शकत नाही आपण.
हा,
काय होतं माहिती आहे का, ते आपल्या मेमरीलाच पटत नाही, म्हणजे माझ्या वैयक्तिक मेमरीला पटत नाही.
बरोबर.
करणारे करत असतील, सगळं काय असेल, पण
पण ज्याचं सगळं सुरळीत आहे ना, ज्याचं सगळं स्थिर आहे ना, मला म्हणायचं नाही की आयुष्यभर कमवलेलं सगळे एका गाईला घालायला घ्या, पण तुमच्या एका महिन्यात 2 महिन्यात तरी घालू शकता ना.
हां, अहो तुम्हाला वस्तू चांगली पाहिजे तर किंमत बी चांगलीच द्यावी लागेल.
हा, मग तुम्ही ज्या प्रमाणात तिला मोजणार आहे त्या प्रमाणात तिचा प्रतिसाद असतो.
आज मी सोनं घ्यायचं म्हणून दुकानात जायचं आणि तिथे गेल्यावर म्हणतं हिरा पसंत पडला तर हिऱ्याला किंमत जास्त द्यावी लागेल ना.
हा,
का चुकीचं बोलतोय मी?
नाहीच की.
मी सोनाराच्या दुकानात गेलो आणि तिथं एखादा डायमंडचा हार दिसला मला आणि तो मला पसंत पडला तर सोन्यापेक्षा किंमत त्याला जास्त द्यायला लागेल ना.
हा.
कसा माणूस बघताना कुठल्या दृष्टिकोनातनं जनावराकडे बघतंय ह्याच्यावर लय महत्व आहे.
बरोबर बरोबर.
बरं ठीक आहे, आता करा रेस्ट तुम्ही, तुमचा वेळ डिस्टर्ब केला.
नाही नाही, डिस्टर्ब काय नाही. मग डोकं शांत असावं म्हणून पडलो होतो.
हां हां हां.
का सकाळपासून दिवसभर 12 महिने 24 तास 2017 पासून लोकांचा फोन चालू आहे, तर पण ह्यांचं कुटाणच ऐकायचं. आई नको म्हणली आणि बा नको म्हणला आणि भाऊ नको म्हणला आणि त्याला फोटो पाठवला आणि 4 दिवसांनी.
म्हणजे ते कसं होतं माहिती आहे का, बोलणारे भरपूर भेटते किंवा पण कृतीत उतरणाऱ्या 100त तुम्हाला 2 किंवा 3च माणसं गावणार.
हा, म्हणून आता फिल्टरच लावला.
मी हां मग तीच की.
फिल्टर कसा लावला? रेकॉर्डिंग टाकायच्या
हां. हम्म.
आणि रेकॉर्डिंग टाकल्यामुळं ती माणूस बोलता बोलता जर म्हणला मी तुमचं ऐकले, अनुभवलंय, तुमच्या फ्लो मध्ये आहे असा म्हणला तर त्याला 2 मिनिटं वेळ द्यायचा.
हम्म, हम्म, हम्म.
नवीन कोण असला तर मेसेज कर, तुझा विषय म्हणायचा आणि बघून.
बर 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 ठीक.
आणि जाणता माणूस कोण असला, जुना ओळखीचा असला तर त्याला वेळ द्यायचा.
हो.